नमस्कार मी डॉक्टर प्रदीप आहे आणि मी चंद्रपूर येथे इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्ट म्हणून काम करतो चंद्रपूर येथे जिल्हा परिषद समोर वर्गाने हार्ट अँड क्रिटिकल केअर हॉस्पिटल इथे मी कार्यरत असतो आणि आपल्याकडे एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी सोबत कार्डियक आयस्यू व्हेंटिलेटर आणि ओपीडी फॅसिलिटीज त्याच्यामध्ये टू डी को ट्रेडमिल टेस्ट होल्टर टेस्ट ॲम्बुलेटरी ब्लड प्रेशर मॉनिटरिंग हार्टशी रिलेटेड ज्या काही टेस्ट आहेत त्या सगळ्या आपण करतो आणि हार्टच्या पेशंटचे उपचार ओपीडी बेसिस आणि आयपीडी बेसिसवर करतो सर आ, आज विश्व हृदयरोग दिवस आहे आणि या विषयावर आपण आपल्याशी चर्चा करत आहोत सर आपण मला सांगा हृदयरोग नेमकं कोणत्या प्रमुख कारणांमुळे हृदयरोग होतो आता बघा वर पन्नास वर्ष आधी आपण जर विचार केला तर हृदयरोग म्हणजे फक्त रोमॅटिक व्हल्युलर हार्ट डिसीज किंवा डिजनरेटिव्ह व्हल्युलर हार्ट डिसीज म्हणजे इन्फेक्शन जे हृदयामध्ये हृदयांच्या व्हॉल्सला त्रास होत कि होता किंवा वयोमानाने जे वॉल खराब होत होते ते होत पन्नास वर्षात ही हार्ट अटॅक कदाचित तेवढा डिटेक्ट होत नव्हता किंवा त्याच्याबद्दल लोकांना तेवढी जाणीव नव्हती पण मागच्या तीस चाळीस वर्षामध्ये जो मग एक लाईफस्टाईल चेंजेस झाला आणि त्याच्यामुळे ब्लड प्रेशर म्हणा डायबिटीज म्हणा थायरॉइड म्हणा वजन वाढणे म्हणा कोलेस्ट्रॉल वाढणे म्हणा हे चालू झालं तर हृदयरोगामध्ये आता तर तुम्ही जर असा एक वयोगटाचा विचार केला तर लहान मुलापासून म्हणजे नवजात बालकापासून ते एक ऐंशी वर्षाच्या व्यक्तीपर्यंत वेगवेगळ्या टाईपचे हृदयरोग असतात म्हणजे लहान बालकांमध्ये आपण जर विचार केला तर हृदयामध्ये छेद असणे होल असणे ज्याला आपण म्हणू शकतो त्यानंतर मध्यम वयामध्ये ठोक्याचे आजार त्याच्यानंतर स्त्रियांमध्ये होणारे प्रेग्नन्सी रिलेटेड हार्टवर येणारे प्रेशर त्याच्यामुळे होणारे आनार आपल्याला हार्ट अटॅक तर सगळ्यांनाच माहीत आहे सोबत हृदयाच्या ठोक्यांमुळे होणारे आजार व्हॉलचे होणारे आजार त्याच्यानंतर हृदयाची साईज वाढल्यामुळे होणारे आजार हे पण हृदयाचे आजार आहेत सोबत हृदयामध्ये गाठ असणे किंवा ट्युमर असणे याच्यामुळे पण हृदयाचे आजार होऊ शकतात त्यामुळे जरी आपल्याला फक्त हार्ट अटॅक हा मोठा आजार वाटला तरी हृदयाचे जे जा आजार आहेत त्याचा एक स्पेक्ट्रम खूप मोठा आहे आणि नक्कीच त्याच्यासाठी अवेअरनेसची आवश्यकता आहे लक्षणाच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर आपल्याला हृदयरोग होतो आहे हे याचे प्रमुख लक्षण काय म्हणजे आपण करणार आता हृदयरोगाची लक्षणे सगळ्यांनाच असं वाटते की बा छातीत दुखणं आणि दम येणं पण तसं नाही समजा तुम्हाला असं वाटत असेल की बा दहा दिवसाआधी तुम्हाला एक शंभर मीटर चालल्यानंतर किंवा दोनशे मीटर चालल्यानंतर थकवा येत नव्हता हो आणि आता थकवा येत आहे किंवा घबराहट होत आहे किंवा थोडस बेचेन वाटत आहे ते सुद्धा हो एक हृदयरोगाचं लक्षण राहू शकतो दम लागणे छातीत दुखण्यासोबतच पाठीत दुखणे खांद्यामध्ये दुखणे छातीत जळजळ वाटणे किंवा गळा दाबल्यासारखं वाटणे किंवा दातांमध्ये जबड्यांमध्ये दाबल्यासारखं वाटणे पाय हातापाय सूज येणे धडधड होणे हे सुद्धा पण हृदयरोगाचे रोग लक्षण आहेत आणि यांच्यावर पण आपण तेवढंच लक्ष दिलं पाहिजे जेवढं आपण छातीत दुखणे आणि दम लागण्यावर लक्ष देतो लोक नॉर्मली असं काही जर असलं काही लक्षण जर आढळले तर लोकांचं एक निग्लिजन्स आहे म्हणजे लोक डायरेक्ट डॉक्टरकडे येत नाही त्याला ग्लायन करतात निग्ले निग्लेक्ट करतात किंवा नंतर जो बघून घेऊ कितपत हानिकारक होऊ शकतो बिलकुल हानिकारक होऊ शकतं आता ते सगळं मग कसं होतं की व तो नशिबाचा भाग होऊन जातो म्हणजे तुम्ही जे ज्याचे लक्षणं दुर्लक्ष केले तो खरोखर हार्ट अटॅक असेल तर तुमचा जीव पण जाऊ शकतो ॲसिडिटी किंवा दुसरं काही असेल तर मग जीवाची हानी होत नाही पण असं आढळलेलं आहे की व जेवढं आपण दुर्लक्ष करू समजा तो हार्ट अटॅक जरी नसला आणि दुसरं जरी पण काही असलं समजा ॲसिडिटी जरी असली तर त्याच्यामुळे पण ती समजा सिव्हिअर ॲसिडिटी झाली आणि त्यांनी तुम्हाला समजा बीपी वाढलं ॲसिडिटीने किंवा ॲसिडिटीने शुगर फ्लक्च्युएशन झाली तर त्याच्यामुळे पण लॉंग टर्ममध्ये किंवा आठवड्या महाराणी म्हणा किंवा पंधरा दिवसांनी म्हणा हृदयावर ताण येऊ शकतो त्यामुळे नक्कीच तुम्ही दुर्लक्ष केलं तर मग शेवटी सगळं नशिबाच्या हातात असतं हृदयरोग आपल्याला होतो आहे हे निदान जर करायचं आहे तर डायग्नोज करण्याकरिता निदान करण्याकरिता कोण कोणत्या हृदयरोगासाठी मेनली तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या ज्या काही बेसिक पॅरामीटर्स आणि काही बेसिक टेस्ट म्हणजे ब्लड प्रेशर चेक करणे त्याच्यानंतर शुगर कोलेस्ट्रॉल चेक करणे क्रियाटिनिन चेक करणे ई सी जी टू डीकू ट्रेडमिल टेस्ट या काही बेसिक टेस्ट आहेत ज्याच्याद्वारे आपल्याला समजेल की एकतर आपल्याला हृदयाचा रोग झालेला आहे किंवा हृदयाच्या रोगाशी काही जे निगडीत रिस्क फॅक्टर आहेत म्हणजे ब्लड प्रेशर म्हणा कोलेस्ट्रॉल म्हणा शुगर म्हणा ते आपल्याला झालेले आहेत का या बेसिक टेस्ट सोडल्यानंतर आपल्या जो आहेत मग अँजिओग्राफी आहे कार्डियक एम आर आय आहे कार्डिअक सिटी आहे हे वेगवेगळ्या रोग लक्षणांनुसार मग या ऍडव्हान्स टेस्ट आहेत ज्या प्रत्येक पेशंटमध्ये याची आवश्यकता पडत नाही पण एक स्पेसिफिक ग्रुप ऑफ पेशंटमध्ये याची पण आवश्यकता पडते बरं आपण मला सांगा की ट्रीटमेंटच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर आता ॲडव्हान्स मेडिकल सायन्समध्ये सर्जरीच एक पार्ट आहे की बाय मेडिकेशन आणि बाकी याच्यानी पण हे रोग बरा होऊ शकतो नाही सर्जरी हा वे एक पार्ट नाहीच आहे एक्चुअली सर्जरी लोकांना खूप जास्त अशी त्याच्यावर असं लोकांचं खूप जास्त फोकस झालेलं जा आहे कदाचित ते आ, एक लोकांचा एक गैरसमज मना किंवा जे काही लोकांमध्ये एक चर्चा असते त्यामुळे म्हणजे नुसतं अँजिओप्लास्टिक किंवा बायपास हाच एक हृदयरोगावरचा उपचार नाही आहे तर सोबत मेडिकल ट्रीटमेंट मेन आहे खरं सांगायचं तर मेडिकल ट्रीटमेंटमध्ये भरपूर सारे औषधे आहेत त्याच्यानंतर अँजिओग्राफी ही तपासणी त्याच्यानंतर मग समजा आजार आहे त्याच्यानुसार ते ब्लॉकेज जे आहे समजा आपण एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हार्ट अटॅक जर बो बोललं तर ब्लॉकेज जरी असली तरी पण त्याच्यामध्ये तीन चार गोष्टी राहू शकतात एक तर ब्लॉकेज नॉर्मल राहू शकतात ज्याला काही औषधांची आवश्यकता नाही समजा ते कमी असले तर त्याला औषधांनी होऊ शकतं समजा जास्तच असले तरच आपल्याला आणि बायपास लागेल सोबत नुसतं ब्लॉकेजचाच आजार राहू शकत नाही हृदयाचे ठोके पण कमी जास्त होऊ शकतात तर त्याच्यासाठी पण मेडिसिन्स आपल्याला लागू शकतात ठोके जर कमी असेल तर एखादी पेसमेकर किंवा पेसमेकरचे काही ॲडव्हान्स टाईप आहे ते पण आपल्याला लागू शकतात आणि कुठे ना कुठेतरी मेडिकेशन्सला म्हणजे औषधांना आपण जेवढं दुर्लक्ष करतो तेवढं दुर्लक्षित नाही आहे त्याचा खूप मोठा रोल आहे पण एवढं पण नक्की आहे की बा मेडिकल टेक्नॉलॉजी एवढी वाढलेली आहे की औषधांपासून ते हार्ट ट्रान्सप्लांटपर्यंत आज सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे इव्हन नागपूरमध्ये आता हार्ट ट्रान्सप्लांट होत आहे म्हणजे आपल्या हार्डली दोन तासाच्या अंतरावर आपण हार्ट ट्रान्सप्लांट करू शकतो इथपर्यंत आता आपली प्रगती झालेली आहे आता एक लहान सहान बाबतीत आपण बोलू जे लोकांमध्ये गैरसमज आहे ब्लॉकेजेस कमी करण्याकरता लसण खा तर ब्लॉकेजेस कमी होईल निंबाचा रस उकडून त्याला तर ब्लॉकेजेस कमी होईल आणि हार्ट स्वस्त राहणार निंबाचा पाला त्याचा रस म्हणून जर युज केला तर, के तर हार्ट चांगला राहणार अशा प्रकारची मीठ यासाठी काय सांगणार नाही ऍक्च्युली हे म्हणजे खरंच त्याचा खूप जास्त फायदा होतो की नाही हा संशोधनाचा विषय आहे पण आतापर्यंत तरी जवळपास आमच्याकडे येणारे पेशंट सगळेच म्हणतात की आम्ही लसूण खात आहोत किंवा निंबाचा पाला घेत आहोत किंवा अजून अद्रक घेत आहोत पण त्याचा काही त्यांच्यावर असा चांगला परिणाम झालेला दिसत नाहीये नक्कीच ते त्याच्यात काही आयुर्वेदिक गुण आहेत त्या गोष्टींमध्ये त्याच्यात काही आपण त्याला नाकारू शकत नाही पण हृदयरोगासाठीच ते स्पेसिफिकली उपयुक्त ठरतील आणि त्याच्यामुळे हृदयरोग होणारच नाही हे पूर्णपणे खोटा आहे स्वस्थ स्वस्थ हृदयाकरिता जे एक्सरसाइज आहे याची काय प्रमुख भूमिका आरोग्यासाठी नुसत्या हृदयाच्या नाही सगळ्याच आरोग्यासाठी एक्सरसाइज खूप महत्वाचं आहे डब्ल्यू एच ओ म्हणते की कमीत कमी तुम्हाला दीडशे मिनिट आठवड्यातून आठवड्यातून पाच दिवस किमान करायला पाहिजे एक्सरसाइज आणि समजा तुम्ही हेवी एक्सरसाईज करत असाल तर पंच्याहत्तर मिनिट आठवड्यातून कमीत कमी पाच दिवस असं करायलाच पाहिजे सोबत एक्सरसाइज सोबत तुम्ही एक्सरसाइजचे वेगवेगळे प्रकार पण अवलंबू शकता म्हणजे जसं स्विमिंग आहे जॉगिंग आहे सायकलिंग आहे रनिंग आहे डान्सिंग आहे त्यामुळे तुम्हाला एक प्रकारचं म्हणजे कंटावानं होणार नाही एकच रुटीन फॉलो केल्याने आणि सोबत तुमचं आरोग्य पण चांगलं आहे एक आणखी मिसकन्सेप्शन आहे लोकांमध्ये गैरधारणा आहे ते पण क्लिअर करू इच्छितो हार्ट अटॅक होऊ नये म्हणून खूप सारे लोक एसप्रिनच्या ऍक्सपिरियन जे आहे त्याचा ब्लड थिनर म्हणून नक्कीच रोल आहे आणि बॉडीतले इन्फ्लॅमेशन एक प्रकारे कमी करण्यात त्याचा रोल आहे पण तुम्ही जर एस्पिरिन खाल्लेच तर तुम्हाला हार्ट अटॅक येणारच नाही हे मिसकन्सेप्शन आहे कारण त्याचे हार्ट अटॅकचे खूप सारे रिस्पेक्टर राहू शकतात एस्पिरिन फक्त पातळ करीत तर त्यामुळे एस्पिरिन खाल्ल्याचे जे साईड इफेक्ट आहेत म्हणजे अचानक ब्लिडिंग होणे कारण ते रक्तपातळ करतं संडास संडासून संडासमधून तोंडातून किंवा एखादी अल्सर वगैरे झाला पोटामध्ये ऍसिडिटी कारण ॲस्प्रिनने खूप जास्त प्रमाणात होते तर त्याच्यामुळे पण त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात म्हणजे ज्याला खरोखर आवश्यकता आहे त्यालाच आपण एस्पिरिन द्यायला पाहिजे आणि त्याच्यात पण सोबत जनरली अँटासिड देणं खूप आवश्यक असतं आणि जनरली हे लोक जेव्हा ऍस्पिरिन खातात तेव्हा या बाकीचं जे बॅकग्राऊंड आहे एस्पिरिनचं ते त्यांना माहीत नसतात आणि खातच राहतात खातच राहतात आणि भरपूर आमच्याकडे असे पेशंट काहीतरी रक्त कमी झाल्या म्हणून येतात बर हृदयाचा जो विषय आहे हा खूपच म्हणजे काळाची गरज असा होत चाललेला आहे हृदय म्हणजे हार्ट अटॅक याच काही वयो, वयो मर्यादा नाही आहे चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जे दर्शक गण बघत आहेत त्यांना काय एक मोलाचा संदेश आपण देऊ शिरा हृदयरोग आता एक प्रकारे खूप जास्त त्याचं एक सोशियो इकॉनॉमिक आणि फायनान्शियल बर्डन पण वाढलेलं आहे म्हणजे समजा तुम्हाला हृदयरोग झालेला आहे आणि तुम्ही घरचे एक अर्निंग मेंबर आहात आणि तुमच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर पूर्ण घर एक प्रकारे कोलॅप्स होतं तर त्यामुळे आपण आपली काळजी घ्यायलाच पाहिजे सोबत आपल्या कुटुंबाची पण आपल्या घरातल्या सगळ्यांचं हृदयरोगाचे काही रिस्क फॅक्टर आहेत का त्यांना काही रोग लक्षणं आहेत का आणि मेडिसिनमध्ये सगळ्यात महत्वाचा रूल आहे अर्ली डिटेक्शन अँड ट्रीटमेंट म्हणजे जर तुम्हाला काही लक्षणे आढळत असतील तर तुम्ही जर अर्ली डिटेक्शन त्याचं झालं तर त्याचं ट्रीटमेंट खूप सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चात होऊ शकतं तर त्यामुळे आपण त्याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे आणि कुठे ना कुठेतरी जेवढी टेक्नॉलॉजी वाढलेली आहे तेवढं रोगाचं प्रमाण पण वाढलेलं आहे त्यामुळे जरी आपल्याला असं वाटतं की बा वा सगळे उपचार अवल उपलब्ध आहेत तरी पण जेव्हा आपल्याला त्रास होईल तेव्हा आपल्याला लगेच उपचार मिळेल की नाही आणि त्या उपचाराला आपली बॉडी किती रिस्पॉन्ड करेल हे पण आवश्यक आहे त्यामुळे प्रिव्हेशन इज बेटर ध्यान घेऊन नक्कीच आपण आपल्या आरोग्यासाठी आपण अवेअरनेस ठेवायला पाहिजे आणि कसा लक्षणच आपल्याला येऊ नये याच्यावर प्रतिबंध कसा करता येईल याच्यावर आपण वर्क करायला हृदयरोग हे एक जीव रोग आहे आणि आपण हृदय विकारावर ट्रीटमेंट करता खूप साऱ्या लोकांचे आपण जीव वाचवलेले आहेत काय सांगणार कशा प्रकारचं एक समाधान शेवटी म्हणाला आहे नाही आता हे तर एक प्रकारे आता कसं आहे किंवा हा आपला आता माझा तर एक रुटीनच बनलेला आहे आणि सगळ्यांचा डॉक्टरांचा हा रुटीन असतो तर त्यामुळे जीव वाचवणं हे आता आमचं चा कामच आहे त्याचं मी खूप जास्त असं काही श्रेय किंवा खूप गाजावाजा करणार नाही आता आजे अंजु अंजु करना जा जा आ, करना। ते ॲज ए कार्डिओलॉजिस्ट माझं ते रुटीन काम असतंच अँजिओग्राफी अँजिओप्लॅस्टिक करणं किंवा बाकीच्या ज्या काही इमर्जन्सी ट्रीटमेंट आहे ते करणं पण नक्कीच ते समाधानकारक आहे आणि नक्कीच त्याचं जसं मी तुम्हाला सांगितलं की व त्याचं अवेअरनेस खूप आवश्यक आहे कारण समजा एकाला जरी घरच्याला झाला आणि तो अर्निंग मेंबर असेल आणि त्याच्या जीवाला काही झालं तर पूर्ण घर कोलॅप्स होताना मी बघितलेलं आणि माझे हे अक्षरशः पर्सनल अनुभव आहेत किंवा असं होतंय लोकांसोबत आणि घरचं घर, घर त्याच्यामुळे विस्कळीत होते आ, मी जर वर्घने हार्ट अँड क्रिटिकल केअर हॉस्पिटलच्या बाबतीत जर बोलायला गेले तर इथे कोणकोणत्या फॅसिलिटीज आपण प्रमुख पद्धतीने उपलब्ध करू शकतो आपल्याकडे डायग्नोसिससाठी ई सी जी टुडे ट्रेडमिल टेस्ट अँब्युलेटरी ब्लड प्रेशर मॉनिटरिंग होल्टर मॉनिटरिंग सोबत अँजिओग्राफी या टेस्ट आहेत आणि ट्रीटमेंटमध्ये म्हणाल तर आपण अँजिओप्लास्टी करतोय पेसमेकर करतोय आणि पेसमेकरचे जे काही ॲडव्हान्स टाईप आहेत ते करतोय सोबत पेरिफेरल आर्टरी डिसीजमध्ये आय व्ही सी फिल्टर आणि पायाच्या हाताच्या नसांमध्ये जे ब्लॉकेज आहे त्याची पण आपण अँजिओप्लास्टी आणि अँजिओग्राफी करतो चॅनलच्या माध्यमातून विश्वस्तर पातळीवर आपल्याला जे दर्शक बघत आहेत त्यांना संबंधात आपल्याशी काही पण विचारणा करायची असेल किंवा माध्यमातून आपल्याला विश्वस्तरावर जे दर्शक बघत आहेत तर त्यांना जर आपल्याशी परामर्श घ्यायचं असेल किंवा काही पण विचारणा करायची असेल किंवा रोग संदर्भात उपचार संदर्भात आपल्याशी परामर्श घ्यायचा असेल तर ते कशा प्रकारे आपल्याशी संपर्क करू शकतात आमचा एक इमर्जन्सी नंबर आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता तो आहे सेवन फोर टू झिरो नाईन ट्रिपल सिक्स थ्री सिक्स सोबतच मी सोशल मीडियावर आहे फेसबुक आहे यूट्यूब आहे इंस्टाग्राम आहे तिथे डॉक्टर प्रदीप वर्गाने कार्डिओलॉजिस्ट या नावाने मी सगळीकडे अवेलेबल आहे समजा तुम्हाला हा नंबर लागला नाही किंवा याच्यावर काही रिस्पॉन्ड मिळाला नाही तर तुम्ही तिथून पण मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि नक्कीच कोणाला खरोखर तातडीची आवश्यकता असेल इमर्जन्सी आवश्यकता असेल तर चोवीस तास कोणाले हार्ट अटॅकबद्दल काही पण असं इमर्जन्सी ट्रीटमेंट हवी असेल तर आपण चोवीस तास तातडीत सेवा देतो आहे चोवीस तास ॲडमिशनची फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे आणि नक्कीच त्याच्याबद्दल कोणाची जीव वाचवण्याची जर आम्हाला संधी मिळाली किंवा आम्हाला तसं करण्यात नक्कीच समाधान मिळेल याबद्दल मी तुमचे आणि या सगळ्या चॅनलचे तुम्ही एवढे वेळ काढून आलात याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानतो आणि नक्कीच हा अवेअरनेस ड्राईव्ह जो आहे तो आपल्या सगळ्यांपर्यंत तुमच्याद्वारे पोहोचत आहे याबद्दल पण मी तुमचे खूप आभार व्यक्त करतो धन्यवाद सर थँक्यू